जालना जिल्ह्यामध्ये दुष्काळ असल्याने शेतकऱ्यांच्या फळबागांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार राजेश टोपे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळबागा दुष्काळामुळे वाळून गेल्या आहेत. त्यामुळे मोसंबी बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. जालना हे राज्यामध्ये मोसंबीचे हब म्हणून ओळखले जाते. मात्र दुष्काळामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या फळबागांमध्ये नांगर फिरवला आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ मोसंबी फळबागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे यांनी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
आम्ही सर्वजण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोक साधारणपणे सगळ्याच जणांनी या ठिकाणी एक महत्त्वाचं निवेदन शेतकऱ्यां कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याने आज जर आपण बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळी परिस्थिती आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पाण्याचे टँकर्स शेकड्यांनी या ठिकाणी चालू आहेत. ज्यावेळी गावात प्यायला पाणी नाही आहे आणि परिसरातून लांबून पाणी आणतात त्यावेळी कुठल्याच पिकाला आता पाणी राहिलेलं नाही आहे. कुठल्या विहिरीमध्ये थेंबभरसुद्धा पाणी राहिलेलं नाही. पाऊस इतका कमी पडलेला आहे किंवा नाहीच पडलेला अनेक भागामध्ये की त्यामुळे शेततळे जे निर्माण केलेत, एका एका गावात दोन दोनशे शेततळे आहेत पण शंभर टक्के कोरडे शेततळे आहेत. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे असलेल्या मोसंबी बागा, आज जालना हे मोसंबीचं आगर आहे. देशाला मोसंबी जालन्यातून पुरवली जाते, महाराष्ट्राला पुरवली जाते. आणि या मोसंबीच्या पिका फळबागा असतील किंवा डाळिंबाच्या फळबागा असतील, द्राक्षाच्या असतील, सगळ्या त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. मी स्वतः मोठ्या संख्येने अनेक गा शेतांमध्ये जाऊन आलो, प्रत्यक्ष पाहिलं, टोटल पा मोसंबीच्या बागा जळाल्यात, अनेकांनी काढून टाकल्यात, अनेक जणांनी काढण्याच्या तयारीत आहेत. आणि आत्ता ज्यांच्याजवळ थोडंफार पाणी असेल त्यांनासुद्धा एवढा खर्च पेलवू शकत नाही, कारण त्यांना टँकरनी पाणी घालणं हे त्या ठिकाणी परवडत नाही आहे, कारण पावसाचा गॅप खूप मोठा झाला आहे. म्हणून आम्ही असं निवेदन दिलं आहे की शासनाने ताबडतोबीनं पंचनामे करावेत, नुकसान भरपाई द्यावी आणि ज्या काही बागा आता थोड्याफार शिल्लक असतील तर त्यांना जगवण्यासाठी मागे जसं आदरणीय शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना हेक्टरी साठ हजार रुपये दिलं होतं, आता ते त्याला दोन हजार बाराला दिले होतं ते, आता मात्र किमान एक लाख रुपये हेक्टरी फळबागा जगवण्यासाठी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. म्हणजे त्यात पाणी असेल, पाणी टाकण्याचा विषय असेल, मल्चिंग पेपर टाकण्याचा विषय असेल किंवा बाष्पीभवन पाण्याचं होऊ नये या दृष्टिकोनातून काही आता फवारण्या असतात त्या बाबतीतले विषय असतील, या सगळ्या खर्चांसाठी पैसे दिले पाहिजे.